हा भूताटकीचा खेळ असावा, नाहीतर तो बाळू धनगर आहे ना, हा कोणीतरी साधू असावा. हे असं कसं काय घडू शकतं? आपण रात्रभर खोडाला भाज्या केला नुसता, पळून पळून दमलं पण जाग्यावरच आहे, काय भानगड आहे? मग मामांच्या तळावर सकाळी आलं, कोण आलं? पंचवीस जण आलं आणि मामांना पाहिलं. मामा तळाच्या असं साईडला बसलं होतं, जवळ कॉटवर बसलं होतं. ह्या पंचवीस जण आलं आणि मामांच्या जवळ गेलं. जवळ जात असताना मामांनी विचारलं, अरे रात्रभर पळून पळून दमला काय? मामांची ओळख होती त्या चोरांची? मामांची ओळख होती नाही. त्यांनी कसं काय ओळखलं? हे ओळखल्यानंतर सगळ्यात हुशार जो बाळाप्पा बागडी होता ना, त्यांनी विचार केला, हा सामान्य माणूस नाही, हा कोणीतरी साधू पुरुष असावा. अरे आपण ओळख रात्रभर पळालो मामांची मेंढर चोरण्यासाठी, आपल्याला हे घडलं नाही. आणि तळाव आल्यानंतर लगेचच या बाळू धनगराने विचारलं, रात्रभर पळून पळून दमलास का काय? त्याच वेळेस थरथर कापू लागला बाळाप्पा बागडी. अरे तो मुकदम होता, तो थरथर कापू लागलाच, पण त्या वीस जणांच्या नरड्याला कोरडच पडली. मग त्या रात्रभर चोरा चोराय आलेला, ऐका बघा, इकडे लक्ष द्या, तिकडे चालू द्या कालवा तसं. चोराय आलेल्या चोरांना, मामांच्या तळावर मेंढर चोराय आलेल्या चोरांना शिक्षा केली पाहिजे होती का नाही पाहिजे होती? केली पाहिजे, बरोबर ना? व्यवहार आहे. चोरांना म्हणजे कोणी असू द्या, जी वाईट कर्म करतो त्याला शिक्षा झाली पाहिजे, झाली पाहिजे ना? त्याला त्या पंचवीस जणाला, एकवीस जणाला नुसतं चोपून पोलीस स्टेशन मध्ये टायरात घाला हाणाय पाहिजे, हाणाय पाहिजे होते का नाही? खरं आहे. कुणी असू द्या, चोरी करू द्या, अन्याय करू द्या, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. पण मामांच्या तळावर आल्यानंतर उलट घडलं. काय घडलंय का? मामांना शरण आल्यानंतर मामांनी काय सांगितलं? त्या एकवीस जणांनी विनंती केली, मामा आम्ही चोर आहोत आणि तुमची मेंढर चोरण्यासाठी आम्ही रात्र पळ रात्रभर पळालो हे तुम्हाला माहित झालं, पण आम्हाला माफ करा, आम्हाला आम्हाला माफ करा, आम्ही शरण आलोय. आणि कधी बघा आपल्याकडं चुकून गुन्हा होऊ द्या आणि आपण चुकलं म्हणा, तो गुन्हा माफ होतो. शरण आलेल्याला
बाळू मामा आलो शरण मी तुमच्या पाया, बाळू मामा आलो शरण मी तुमच्या बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया. बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया. शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया, शरण मी आलो तुमच्या पाया. बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया. बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया.
मेंढपाळ बनवणे चमत्कार दाविला, मेंढपाळ बनवणे चमत्कार दाविला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला, दीन दुबळ्यांचा उद्धार केला हो.
बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया. बाळू मामा, आलो शरण मी तुमच्या पाया.
हे चोर सगळे मामांना शरण गेले आणि शरण गेल्यानंतर त्या माझ्या बाळूमामांनी ह्या एकवीस जणांना सर्वांना.